मान खटावचा वेगानं विकास होतोय, हजारो कोटी रुपये आले.
15 वर्ष तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, तर ह्यातलं एक तरी गोष्ट तुम्ही केली का? ज्यावेळेस सातारला कलेक्टर ऑफिसला मोर्चा गेला त्यावेळेस लोकांचा उद्रेक झाला आणि कृष्णा खोरे तोडलं गेलं, त्यावेळेस आम्ही सत्तेत होतो.
सैन्य व पोलीस दलात सर्वाधिक विद्यार्थ्यांना भरती करणारी एकमेव अकॅडमी म्हणजे प्राध्यापक शिरकुळे सरांची फिनिक्स करिअर अकॅडमी दहिवडी. 2024च्या मेगा पोलीस भरतीसाठी 15 मार्च पासून स्पेशल बॅच सुरू. सर्व विषयांसाठी तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक, रफ आणि टफ फिजिकल, सुसज्ज लायब्ररी, दर आठवड्यातून लेखी परीक्षा, जुन्या विद्यार्थ्यांसाठी दररोज 100 गुणांचा सराव पेपर, मुलामुलींसाठी निवासाची व जेवणाची उत्तम सुविधा. लेखी परीक्षेत 90 पेक्षा जास्त गुण मिळवून देणारी महाराष्ट्रातील एकमेव अकॅडमी म्हणजेच प्राध्यापक शिरकुळे सरांची फिनिक्स करिअर अकॅडमी दहिवडी.
कालच स्वर्गीय भाऊसाहेब गुदगेंची जयंती झालेली आहे. आम्ही ज्यावेळेस कॉलेजमध्ये होतो त्यावेळेस जे गटापूर आणि उरमोडीच्या चर्चा व्हायच्या, लोक म्हणायचे फाटी मारलेले. खऱ्या अर्थाने याची मुहूर्तमेढ भाऊसाहेब गुदगे आणि धोंडराम वाघमारे यांच्या माध्यमातून ज्यावेळेस ती मुहूर्तमेढ रवली गेली आणि त्या योजना कार्यान्वित झाल्या, त्याची सुरुवात झाली. 2004 साली खटावमध्ये माणमध्ये दोन्हीकडे मोठा दुष्काळ पडलेला होता आणि त्यावेळच्या युपीआयच्या नेत्या सोनिया गांधींनी कातर खटावच्या छावणीला भेट दिलेली होती. त्यावेळेस उरमोडी जया कटापूरला गती देण्याच्या दृष्टीनं सुशीलकुमार शिंदे साहेब सीएम होते आणि त्यावेळेस सोनिया गांधींनी 30 कोटीची घोषणा त्या ठिकाणी केलेली होती आणि त्याच्यानंतर ह्या प्रकल्पाला गती येत गेली. त्या दरम्यान भरपूर आंदोलन, सगळ्या घटना या विभागामध्ये घडत होत्या. बऱ्याच ज्ञात अज्ञात लोकांचं ह्या संघर्षामध्ये खटावला आणि मानला पाणी मिळण्यामध्ये लोकांचा प्रचंड सहभाग होता. खूप लोकांनी त्याच्यासाठी आपलं सर्वस्व घालवलेलं आहे. ह्या सगळ्या लोकांचं काय योगदान आहे का नाही? मध्यंतरीच्या काळामध्ये केंद्र सरकारमध्ये ज्यावेळेस 15% ज्या प्रकल्पाचं काम झालेलं आहे, 15%च्या वरती असे सगळे प्रकल्प थांबवण्याचा एक योजना झाली आणि त्यावेळेस जे कटापूरचं 15% काम झालेलं नाही म्हणून जे कटापूर योजना बाजूला काढली गेली.
मागच्या काळामध्ये शिवतारे बापू ज्यावेळेस इरिगेशन मंत्री होती त्यावेळेस त्यांनी खास बाब म्हणून ती 15%च्या वरती घालून जे घाटापूर त्या ठिकाणी पाईपलाईन मध्ये आणली. अशा बऱ्याच घटना आहेत. अनिल भाऊ, तुम्ही आता सांगितलं की विधानसभेत काय प्रश्न उपस्थित केले का? ह्यांनी विधानसभेत प्रश्न उपस्थित केला तो कुठला केला? तर पिंगळेला जो आपण साखर कारखाना उभा करतोय तो एन्व्हायरमेंटल मध्ये कसा अडकेल आणि त्याचं काम कसं या संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित केला. 2007च्या दरम्यान मी त्यावेळेस जिल्हा परिषद सदस्य होतो, आपले लोकप्रतिनिधी त्यावेळेस जिल्हा परिषद सदस्य होते आणि दहिवडीला एक कार्यक्रम झालेला होता आणि पतंगराव कदम साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्यावेळेस तो कार्यक्रम झालेला होता. मी आमदार साहेबांना आठवण करून देतो की त्यावेळेस ते जिल्हा परिषद सदस्य होते आणि त्यांनी त्यावेळेस भाषण केलेलं होतं की हा भाग किती मागासलेला आहे आणि ह्या भागात किती आमूलाग्र बदल करण्याची गरज आहे. पतंगराव कदमांनी त्या भागामध्ये काय काय काम केलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं, पतंगराव कदमांनी त्या ठिकाणी सूतगिरण्या उभा केलेल्या आहेत, साखर कारखाने उभं केलेले आहेत, इंजिनिअरिंग कॉलेज उभं केलेलं आहे, मेडिकल कॉलेज उभं केलेलं आहे. आज 15 वर्ष तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, तर ह्यातलं एक तरी गोष्ट तुम्ही केली का? तुम्ही आमदार व्हायच्या त्यानंतर 15 वर्ष जो असेल त्या मुख्यमंत्र्यांच्या जवळ त्यांचा वापर कशासाठी करून घेतला आपल्याला सगळ्यांना माहित आहे. मग ह्यातली कुठली गोष्ट तुम्ही उभं केली? मी तुम्हाला एकच मिनिटाचा व्हिडिओ दाखवतो, हे कशी बोलते.
महाराष्ट्र मुख्यमंत्री, सातारा जिल्ह्याचे सुपुत्र आणि ज्यांच्यामुळं मान खटावचा दुष्काळी भाग, ते मान खटावच्या मातीचं, मान खटावच्या दुष्काळी भागातल्या जनतेचं अनेक दिवसाचं जे स्वप्न होतं, या मातीला एकदा पाणी यावं, या मातीचा दुष्काळ हटावा आणि ते स्वप्न हे माणदेशी मातीनं, माणदेशी माणसानं बघितलं होतं. ते पूर्णत्वाला नेण्यासाठी जे मनापासून प्रयत्न करतात त्यांच्या आशीर्वादानं, त्यांच्या प्रयत्नानं आज मान खटावमध्ये पाणी खटावपर्यंत आलंय. आता माणमध्ये सिमेंट बंधाऱ्याची साखळी उभी राहिली. मान खटावचा वेगानं विकास होतोय, हजारो कोटी रुपये आले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब, आजच्या
आता हे वाक्य त्यांचंच आहे, माझं नाहीये.
निमित्तानं उपस्थित
परत बदलत्या काळात हे काय काय बोलतात हे तुम्ही सगळ्यांनी आकलन करण्याची गरज आहे. आम्ही काय बोललो तेच बोलले ते. म्हणून कुठली पॉझिटिव्ह घटना ह्या भागाच्या लोकांच्यासाठी ह्यांनी 15 वर्षामध्ये काय केलं? आंदोलनाचं बोलायचं झालं, आम्ही पण खूप आंदोलनं केली. ह्या भागातल्या खूप लोकांनी आंदोलन केली. मी तर म्हसवडपासून सातारपर्यंत चाललो. मागच्या एक महिन्यापूर्वी सुद्धा आम्ही आंदोलन केलं. त्यावेळेस ज्यावेळेस सातारला कलेक्टर ऑफिसला मोर्चा गेला त्यावेळेस लोकांचा उद्रेक झाला आणि कृष्णा खोरे तोडलं गेलं. त्यावेळेस आम्ही सत्तेत होतो. पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते. त्या ठिकाणी सत्यवान कांबळे, परेश, विजयराव आमच्या सगळ्यांच्या केसेस झालेले आहेत. परत आम्ही रामराजे त्यावेळेस मंत्री होते, फलटणला आम्ही त्यांच्या घरावरती त्यावेळेस आमच्यावर केसेस झाले. ते केसेस आम्ही शेवटपर्यंत खेळत राहिलो. म्हणजे आंदोलनाची काय धग आहे ते आम्ही सगळ्यांनी भोगले. मी म्हणत नाही माझं एकट्याचे, ह्या तालुक्यातील असंख्य लोकांच्या ह्याच्यामध्ये श्रेय आहे. म्हणून हे पाणी यायचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.